नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सगळ्यात आधी आवाज व्यवस्थित येतोय, मी दिसतोय हे एकदा कन्फर्म करा आणि त्याच्यानंतर आपण आपल्या सेशनला जे आहे तर ते सुरुवात करणार आहोत. चला तर बघा, पुणे महानगरपालिकेमार्फत एक जाहिरात आलेली आहे, शिक्षक भरतीची जाहिरात आलेली आहे. त्याची पात्रता, माध्यम कोणतं असणार आहे, अर्ज कुठे करायचे आणि रिक्त जागा किती असणार आहेत, कोणत्या विषयासाठी असणार आहेत, याच्याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनेलला जरूर फॉलो करून ठेवा. चला तर आता आपण बघूया. बघा, ही आहे जाहिरात. आपण व्यवस्थित पद्धतीने थोडी डिटेलमध्ये जाहिरात जी आहे ते बघणार आहोत. पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला आपण थोड्या वेळात शेअर करून देऊ. Okay, good afternoon. Pune महानगरपालिका माध्यमिक व तांत्रिक शिक्षण विभाग जाहीर प्रकटन पुणे महानगरपालिकेमार्फत आलेली आहे. आणि लक्षात घ्या की ही जाहिरात आहे तर ही जाहिरात कंट्राक्टी स्वरूपाची आहे, कंट्राक्टी स्वरूप आहे आणि तात्पुरता आहे, तात्पुरता आहे. परंतु याचा फायदा तुम्हाला तुमच्या अनुभवासाठी जे आहे तर तो मिळणार आहे. ओके, बघा काय म्हटलेले जाहिरातीमध्ये पाहूया. पुणे महानगरपालिकाकडून संचलित करण्यात येणाऱ्या माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि रात्रशाळा या तीन याच्यासाठी बघा, प्राथमिक नाही म्हटलेलं इथं, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि रात्रीच्या ज्या शाळा असतात तर त्या तिन्हीसाठी तात्पुरत्या स्वरूपात, काय म्हटलेलं इथं तात्पुरत्या, म्हणजे यांचं काय म्हणणं आहे, तुम्ही कंट्रॅक्टी स्वरूपावर असणार. कारण की तुम्हाला माहिती आहे खरी shikshak bharti ही टेट नावाची परीक्षा, आता जी टी ए आय टी परीक्षा चालू आहे त्याच्या माध्यमातूनच जी आहे तर ती भरण्यात येते. सर्व माहिती देऊ, दोन मिनिटं थांबा फक्त तुम्ही. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षांसाठी सहा महिन्यांसाठी करण्यात येत आहे, सहा महिन्यांसाठी करण्यात येत आहे. परंतु हे सहा महिने पुढे एक्सटेंड देखील केले जाऊ शकतात जर टेटचे विद्यार्थी भेटले नाही तर. मुदतीसाठी रिक्त पदांवर एकवट मानधनावर करार पद्धतीने म्हणजे कंट्रॅक्टी पद्धतीने शिक्षक नेमणुका करणे महानगरपालिका यांची बैठक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस ला त्यांनी जे आहे तर ते मान्यता दिलेली आहे. विहित करण्यात आलेली शैक्षणिक अर्हता आणि अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांचा विहित नमुन्यातील वैयक्तिक माहितीचा अर्ज हा प्रमाणपत्रांच्या आणि गुणपत्रांच्या प्रमाणित छायांकित प्रती जोडून अर्ज तुम्हाला या पत्त्यावर स्वतः जाऊन द्यायचा आहे. टपाल करायचा नाही, म्हणजे पोस्टाने पाठवायचं नाही, ऑनलाईन पाठवायचं नाही, त्यांना मेल करायचा नाही, डायरेक्ट तिथं जाऊन तुम्हाला हँड ओव्हर जे आहे तर तो करावा लागणार आहे, हे लक्षात घ्या. माध्यमिक व तांत्रिक शिक्षण कार्यालय, भाऊसाहेब शिरोळे भवन, जुना तोफखाना, शिवाजीनगर, पुणे.
एक्केचाळीस दहा झिरो पाच. इथं पोस्टाने पाठवायचं नाही आहे, डायरेक्ट तिथं जाऊन द्यायचं आहे, हे महत्वाचं लक्षात ठेवा. जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या आठ दिवसांपर्यंत, ओके, जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या आठ दिवसांपर्यंत तुम्हाला जे आहे ही मुदत जी आहे तर ते मिळणार आहे. अकरा ते दोन वाजेपर्यंत तुम्ही डायरेक्ट तिथं जाऊन तुम्हाला अर्ज जो आहे तर तो सादर करायचा आहे. आता पुढं कोणत्या पदांसाठी आणि काय काय आरक्षण आहे ते पाहूया. बघा, प्रवर्गणी आहे प्रस्तावित आरक्षण तक्ता. पहिलं, करार शिक्षक, मराठी माध्यमासाठी शिक्षक पाहिजे. टोटल किती शिक्षक पाहिजे? डायरेक्ट पंच्याऐंशी. म्हणजे शिक्षकांसाठी, बी एड धारकांसाठी खूप चांगली जी संधी आहे तर ती इथं आलेली आहे. उच्च माध्यमिक मराठी किती जागा आहेत? दहा जागा आहेत. करार शिक्षण उर्दू माध्यमाच्या पण जागा आल्या, जवळपास मराठी, उर्दू आणि इंग्लिश तिन्ही मीडियमच्या जागा इथं आपल्याला बघायला मिळतात. सोळा जागा आहेत तिथं. उच्च माध्यमिक उर्दू सतरा जागा आहेत. करार शिक्षक इंग्रजी, इंग्रजी माध्यमाचा पाहिजे आहे तर त्या सतरा जागा आहेत. करार शिक्षक रात्री शाळाच्या या तीन जागा आहेत. आणि याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर कुठलेही आरक्षण नसणारे, रात्रीच्या शाळांचं जे काही आहे तर त्याच्यामध्ये आरक्षण नसणार आहे, ही महत्वपूर्ण अट आहे. पुढे माध्यमिक विभाग मराठी माध्यम विषयी आहे आवश्यक पदे, जे पंच्याऐंशी पदे आहेत तर ते कोणत्या कोणत्या विषयांसाठी कोण कोण अप्लाय करू शकतो ते आपण पाहूया. बघा, पंच्याऐंशी पद आहेत. B S C B Ed A group पाहिजे की ज्याच्यात गणित, संख्याशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स, संगणकशास्त्र या उमेदवारांना तेरा जागा असतील. पुढे B S C B Ed group B वाल्यांची जागा फिजिक्स, जीवनशास्त्र, रसायनशास्त्र, म्हणजे आता कोणीतरी प्रश्न केला होता की एम एस सी केमिस्ट्री झालेली, तुम्ही पण करू शकता. बघा इथं केमिस्ट्रीचा उल्लेख जो आहे तर तो आलेला आहे, दहा जागा आहेत. बी ए बी एड इंग्रजी आणि बी ए बी एड मराठी, बघा बावीस जागा मराठीच्या आणि इंग्रजीच्या तेवीस जागा, म्हणजे इंग्रजीच्या बावीस आणि मराठीच्या तेवीस जागा इथं तुम्हाला बघायला मिळतात. पुढचं बी ए बी एड संस्कृत, समाजशास्त्र, शारीरिक शिक्षण, चित्रकला आणि एकूण अशा पंच्याऐंशी जागा आपल्याला बघायला मिळतात. उर्दू माध्यमांसाठी जर आपण पाहिलं तर त्यांच्यासाठी पण खूप चांगल्या जागा आहेत, जवळपास सोळा जागा या उर्दू माध्यमांसाठी ज्या आहेत तर त्या राखीव आहेत. पुढचं इंग्रजी माध्यम, इंग्रजी माध्यमांचा ए ग्रुप, बी ग्रुप. आता मराठी माध्यमला कोण अप्लाय करू शकतो, इंग्रजी माध्यमला कोण अप्लाय करू शकतो आणि उर्दूला कोण करू शकतो ते पुढे त्यांनी दिलेलं आहे, ते मी तुम्हाला सांगणारच आहे. बघा हे आणखी एम एस सी कोणीतरी आता उल्लेख केला होता की एम एस सी केमिस्ट्री झाले आहे तर तुम्ही करू शकतात. बघा उच्च माध्यमिक विभाग उर्दू माध्यमसाठी या सतरा ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये बघा एम एस सी केमिस्ट्री पण आहे, दोन जागा आहेत, फिजिक्स, बायोलॉजी, इंग्लिश, उर्दू, भूगोल, शारीरिक शिक्षण, तर अशा सतरा जागा आपल्याला इथं पाहायला मिळतात.
त्याच्यानंतर तीन अर्धवेळ शिक्षक जे आहेत तर ते त्यांना लागणार आहेत, पार्ट टाइम टीचर. ओके, पुढे वयोमर्यादा पण ठेवलेली आहे. वयोमर्यादा काय ठेवलेली आहे? अडतीस वर्ष ओपन कॅटेगरीसाठी. आणि जे काही कॅटेगरी असतील म्हणजे S C, S T, O B C यांच्यासाठी किती वर्ष ठेवलेली आहे? त्रेचाळीस वर्ष ठेवलेली आहे. दिव्यांग उमेदवार असतील त्यांच्यासाठी पंचेचाळीस वर्ष वयाची अट जी आहे तर ती ठेवलेली आहे. पुढे जातीचा दाखला हा लागणारच आहे. जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र व्हॅलिडिटी लागणार आहे. लग्न केलेल्या महिलांना मात्र विवाह प्रमाणपत्र लागणार आहे. पेमेंट किती असणार आहे इथं दिलेलं आहे बघा. माध्यमिक शिक्षण वाले असतील, माध्यमिक शाळेचे शिक्षक, त्यांना सतरा हजार पाचशे रुपयाचं वेतन असणार आहे दरमहा. उच्च माध्यमिक शिक्षक दरमहा अठरा हजार पाचशे असणार आहे आणि अर्ध वेळ जे असतील त्यांना आठ हजार सातशे पन्नास रुपये एवढं वेतन जे आहे तर ते असणार आहे. प्रत्येक पदासाठी जर तुम्ही जास्त पदांसाठी क्वालिफाय असाल तर प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेट अर्ज इथं करावा लागणार आहे. ही हंगामी स्वरूपाची सहा महिन्यांसाठीची आहे. टपालाने आणि ऑनलाईन पद्धतीने इथं अर्ज स्वीकारले जाणार नाही आणि त्याचा विचारही केला जाणार नाही असे स्पष्ट त्यांनी तिथं म्हटलेलं आहे. पुढे वेगवेगळ्या माध्यमांसाठी काय म्हटले, फॉर एक्झाम्पल जर तुम्ही उर्दू माध्यमाला अप्लाय करत असाल तर त्यांनी तिथं म्हटलेलं आहे की तुमचं दहावी पर्यंतचं शिक्षण हे उर्दूमध्ये झालेलं पाहिजे. जर इंग्रजी माध्यमातून अप्लाय करत असाल तर दहावी पर्यंतचं शिक्षण हे तुमचं इंग्लिश माध्यमातून जे आहे होणं अपेक्षित आहे, तरच तुम्ही त्या दोन माध्यमांना अप्लाय जे आहे तर ते करू शकतात. तर अशा पद्धतीने संपूर्ण जाहिरात जी आहे तर ते आपण इथं बघितलेले मित्रांनो. आणखी काही तुमचे डाऊट्स असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करत चला आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवत चला. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.